मुंबईचा थांगपत्ता माहीत नाही, जिंकण्याची हाव. राजकारणात स्वप्न पाहण्यास पैसे द्यावे लागत नाहीत. मुंबईच्या सीमा माहीत नसलेले मुंबई जिंकण्याचं आव आणत आहेत. त्यावेळेस मजा वाटते, मजा येते. मुंबई बॉम्बस्फोट व दंगलीनंतर डॉन कराचीत जो शिरला तो पुन्हा मुंबईचा नाद करण्यास आला नाही. औरंगजेबाची कबर जशी महाराष्ट्रात बांधली तशीच डॉनची कबरसुद्धा मुंबईत बांधली गेली असती. याला ठाकरेंचा डर म्हणतात. पवारांचा डॉन तर ठाकरेंचा डॅडी मुंबईत स्वतःलाच शहंशाह समजत होते. नियतीने त्यांच्या साम्राज्यावर खराटा फिरविला. डॅडी दगडी चाळीत नखे काढलेल्या वाघाप्रमाणे तर डॉन आतासुद्धा कराचीतच बेवफा कालक्रमणा करत आहे. मुंबईचा नाद हा भल्या भल्यांना जमला नाही. गल्ली ते दिल्ली यांचे साम्राज्य सर्वच खोटे बोलून मिळविलेले. सुप्रीम कोर्टात प्रकरण ज्वालामुखीच्या तोंडावर आहे. मुंबई जिंकायला निघालेले धरमपाजी माजी खासदार यांची मयत हिंदू स्मशानभूमी विलेपार्ले येथे अंतिम संस्कार करेपर्यंत यांना माहीतही नाही. खरे तर धरमपाजी भाजपचे माजी खासदार बिकानेरचे. त्यांची पत्नी हेमा मालिनी या सध्या मथुरेच्या खासदार बीजेपीच्याच आहेत आणि त्यांचे पुत्र सनी पाजी हे गुरदासपूरचे पंजाबचे खासदार होते. त्यामुळे त्यांच्या देहाला तिरंग्याची सलामी ही मनोज कुमार यांच्याप्रमाणे मिळायलाच हवी होती. आता प्रचारासाठी पैसे वाटप, खोटे बोलण्याची नौटंकी चालू आहे. कोर्टाच्या प्राणवायूवर सध्या यांची धडधड चालू आहे. रामनाम सत्य कधी होईल ते सांगता येत नाही. मित्रो, ठाकरेंना त्रास देण्याची यांनी एकही संधी सोडली नाही. त्यासाठी शिवसेनेची शकल करण्यास सुद्धा मागे पुढे पाहिले नाही. शिवसेनेची शकले केल्यानंतर त्यांनी निवडणूक आयोग, विधानसभा सभापती, सुप्रीम कोर्ट, कोर्ट यांचा कशा प्रकारे वापर केला हे सर्व सर्व उजळणी सध्या लोकांच्या समोर आहे. तरीही ठाकरे यांना पुरून उरलेले आहेत आणि मुंबई जिंकण्याची यांची हाव काय जाता जाईना. पुण्यातील खड्डे पडलेले रस्ते किंवा रस्त्यात खड्डे किंवा खड्ड्यात रस्ते हे यांना समजत नाही आणि मुंबईची तुंबलेली गटारे साफ करायला निघालेली आहेत.
मुंबईला पाणी पुरवठा करणारे धरणे किती व त्यांची नावे सुद्धा यांना माहीत नाही आणि तरी मुंबई जिंकण्याची हाव मनामध्ये बाळगून आहेत. मित्र, त्यांचे हे स्वप्न साकार होईल की ठाकरे पुन्हा दमबाजी करतील, हे कमेंट बॉक्समध्ये सांगावं. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.